सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील तेरा नंबर वॉर्डमधील महादेवनगरमध्ये नियमबाह्य सुधारित रेखांकन मंजूर केलंय. त्यातील खुल्या भूखंडावरील विहीर बेकायदेशीरपणे मुजवली असून खुल्या भूखंडावर बेकायदेशीरपणे बांधकामही सुरू आहे. त्यामुळे सुधारित रेखांकनाला दिलेली मंजुरी रद्द करावी, तसंच सुधारित रेखांकनास अंतिम मंजुरी न घेताच भूखंडावर सुरू असलेल्या बांधकामावर कार्यवाही करण्याची मागणी महापालिकेकडे केली आहे, अशी माहिती माजी नगरसेवक मोहन कुंभार यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीतील तेरा नंबर वॉर्डमधील महादेवनगरमध्ये बिगर शेती रेखांकनास नगरपालिकेनं वीस जुलै दोन हजार सहाला हुकमानं मंजुरी दिली आहे. या अंतिम रेखांकनात दोन ठिकाणी खुले भूखंड सोडण्यात आलेत. मात्र त्यापैकी एका खुल्या भूखंडावर बेकायदेशीरपणे बांधकाम केलं जात आहे, तर दुसऱ्या खुल्या भूखंडातील विहीर विनापरवाना मुजवली आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार वीसला नगरपालिकेकडे हा मंजूर रेखांकन सुधारित करण्याचा प्रस्ताव भूखंडधारकांनी सादर केला होता. प्रत्यक्षात तीन वर्षात अंतिम रेखांकनाचा सुधारित प्रस्ताव सादर करता येतो. मात्र दोन हजार सहामध्ये अंतिम रेखांकन मंजूर असताना तब्बल चौदा वर्षांनी सुधारित रेखांकनाचा प्रस्ताव सादर केलाय. त्यामुळं सुधारित रेखांकन मंजूर करणं बेकायदेशीर असून नियमाची पायमल्ली करणारं आहे. तसंच सुधारित रेखांकन मंजुरीसाठी सादर केलेल्या संमतीपत्रावर अनेक भूखंडधारकांच्या स्वाक्षऱ्या खोट्या आणि चुकीच्या आहेत. सुधारित रेखांकन करण्यामागचा हेतू नव्यानं भूखंड तयार करून त्यावर सदनिका बांधून विकण्याचा आहे. त्यामुळं कालमर्यादेचं बेकायदेशीरपणे उल्लंघन करून सुधारित रेखांकनास दिलेली मंजुरी रद्द करावी, भूखंडावर सुरू असलेल्या बांधकामावर कार्यवाही करण्याची मागणी महापालिकेकडे केली असल्याचं मोहन कुंभार यांनी सांगितलं.